Tilaknagar Shikshan Prasarak Mandal, Lokmanya Gurukul. Welcome children in this tutorial of General Science of Standard 6. Lesson number 12, Simple Machines, video number 3. So what we are going to learn in this video? Lever of the first order, lever of the second order and lever of the third order. As you studied in previous lecture, what is lever? So just revise once again. A farmer using a strong crowbar to remove a big stone back down in the farm, and such machine is called lever. म्हणजे आपले जे फार्मर अर्थातच जे शेतकरी असतात ना, ते असे जे काय मोठे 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 दगड्स असतात, स्टोन्स असतात, ते रिमूव्ह करण्यासाठी जे डिव्हाइस किंवा जे मशीन वापरतात त्याला म्हणतात लिव्हर. ज्याचे मेन तीन पार्ट असतात, एफर्ट, लोड आणि फलक्रम. हे तर तुम्ही यापूर्वी शिकलेला आहातच. आता according to position of this three parts, म्हणजे एफर्ट, फलक्रम आणि लोड, हे जे थ्री पार्ट्स आहेत लिव्हरचे, त्यांच्या पोझिशनवरनं थ्री टाईप्स होतात लिव्हरचे, बरं का. त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. As you seen in the diagram, lifting a paper weight अशी ही डायग्राम आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे बरं की place a pencil on a table, place a ruler on it at right angles and put a paper weight on the one end of the ruler. म्हणजे काय, एक पेन्सिल ठेवायची आहे टेबलवर, त्याच्यावर एक छोटीशी रूलर म्हणजे आपली जी पट्टी असते ती बरोबर राईट अँगल म्हणजे 90 डिग्री होईल किंवा काटकोन होईल अशी ठेवायची आहे आणि एका बाजूला पेपर वेट ठेवायचं आहे. आता पुढे काय करायचं आहे की प्रेस the other end, म्हणजे जिथे पेपर वेट ठेवलेला आहे त्याच्याबरोबर अपोजिट एंड, जिथे बघा डायग्राममध्ये दाखवलेला आहे, हात ठेवला आहे म्हणजे फिंगर ठेवलेला आहे, टू लिफ्ट the weight, म्हणजे ते जो समोरचं जे वेट आहे ते उचलण्यासाठी फिंगर वापरायचं आहे. So in this diagram, which is the load arm, effort arm and fulcrum of the lever? जेव्हा आपल्याला त्या डायग्राममध्ये दिसते बघा की एका ठिकाणी आपण लोड ठेवला आहे म्हणजे पेपर वेट ठेवलेला आहे, that is your load arm. Pencil ही सपोर्टसाठी वापरलेली आहे म्हणजे that is your fulcrum, आणि एका बाजूने फिंगरने आपल्याला एफर्ट दिला जातो, बरोबर की नाही, म्हणजे that is your effort arm. आता जेव्हा तुम्ही इन्क्रीज करायला लागणार, डिस्टन्स वाढवायला लागणार पेपर वेटमधलं आणि पेन्सिलमधलं, तसं काय होणार म्हणजे बाय 4 सेंटीमीटर्स. ॲक्च्युअल कसं करायचं आहे की go on increasing the distance between the paper weight and the pencil by 4 centimeters every time. And काय होतं बरं, काय तुम्हाला कळेल, तर असं तुमच्या लक्षात येईल की ॲज the effort arm म्हणजे तुमचा जो फिंगर आहे that becomes longer and longer compare to the load arm म्हणजे समोरचं paper weight, less and less force is required to lift the paper weight. मग या प्रकारच्या जे लिव्हर असतं त्याला म्हणतात फर्स्ट ऑर्डर, ज्याच्यामध्ये फलक्रम म्हणजे तुमचा जो बॅलन्स आहे, पेन्सिलने जिथे बॅलन्स केला जातो, that is present in the centre. हां, this is your lever of the first order.
Now in this, आता ही बघा, ही डायग्राम बऱ्यापैकी सगळ्यांच्या परिचयाची असणार आहे. काय आहे बरं ह्या डायग्राममध्ये? तर रिमुव्हिंग the lead होतं आहे, म्हणजे बाय ओपनर. ओपनरने आपण छानपैकी कोल्ड्रिंक्सच्या वगैरे बॉटल्स असतात, ते ओपन करताना तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असणारच आहे. हां, आता हे जर तुम्ही घरी पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी केलेलं असेल, नसेल केलं समजा, तर then you try to do same yourself. काय होतं, for the removing the tight fitting cap, opener is rested on the cap and we apply a force on the opposite end of the opener to pull it upward. म्हणजे काय होतं, जे कॅप असते की नाही ती पुल्ड अप होते, म्हणजे ओपन केली जाते आणि ओपनर रोटेट होतो अबाउट the fulcrum. मग आता इथे कुठलं कुठलं काय काय येणार बरं? बघा कुठे कुठे फलक्रम आहे. तर फलक्रम जो आहे तो त्या ओपनरचं जिथे आपण कॅपला ओपन करतो तिकडे आहे, बरोबर. लोड आर्म कुठला आहे? Actual cap of the bottle. आणि एफर्ट कुठनं लागतो आहे? त्या जो ओपनरचा जो दांडा आहे त्या दांडा आपण हाताने धरतो आणि त्याला आपण एफर्ट करतो आहोत, बरोबर की नाही? So that is your effort arm. हां, आता इकडे हा जो आहे ना हा सेकंड टाईप ऑफ लिव्हर होतो आहे की जिथे फलक्रम जो आहे तो एका साईडला आहे, ऑन वन साईड आहे आणि एफर्ट जो आहे तो अदर साईडला जातो. जे की आपण पहिल्यांदा बघितलं तिथे फलक्रम सेंटरला होता, इकडे फलक्रम एका एंडला आहे, बरोबर. आता तिसरी डायग्राम आपण बघूया की एखादं ऑब्जेक्ट पिक करायचं किंवा तुम्ही बऱ्याच वेळेला असं बघितलं असेल की दोन दांड्या म्हणा किंवा आपण म्हणू शकतो की एखादी वस्तू उचलणं असू देत दोन प्रकारच्या पदार्थांनी, तर काय होणार आहे? The weight or the load is at the one end of the arms of the tong. We apply effort in the middle, म्हणजे आपण मध्यभागी जेव्हा त्याला पकडणार, परफेक्टली त्याला एफर्ट देणार तेव्हा आणि तेव्हाच ते लोड उचललं जातं, बरोबर की नाही? म्हणजेच काय होतं की फलक्रम आणि लोड जे असतात ते अपोजिट एंडला असतात. मग हा झाला तुमचा lever of the third type. म्हणजे आत्तापर्यंत आपण काय शिकलो तर there are three types of lever depending upon mainly the position of fulcrum आणि मग त्याच्यानंतर एफर्ट कसा लावला जातो, लोड कसा उचलला जातो, या सगळ्यावर डिपेंड आहे लिव्हरच्या टाईप्स. मग फर्स्ट ऑर्डरमध्ये काय आहे, मी जसं तुम्हाला म्हटलं तसं की there are three types of lever. Okay, so in the first order of the lever, fulcrum as shown in the figure is at the center आणि लोड एका एंडला असतो आणि एफर्ट एका एंडला असतो. Okay, now lever of the second ऑर्डरमध्ये काय होतं की लोड सेंटरला जातो, जसं आपण ओपनरचं उदाहरण बघितलेलं आहे. So load is in the center, fulcrum एका साईडला असतो आणि एफर्ट जो असतो तो अदर साईडने लावला जातो, राईट. आणि थर्ड वन, जे आपण टॉंगने एखादी ऑब्जेक्ट उचललेली आहे तिथे आपण थर्ड ऑर्डर बघितला, त्याच्यामध्ये काय होतं आहे की एफर्ट तुमचा सेंटरला लागतो आहे, फलक्रम एका साईडला म्हणजे बॅलन्सिंग एका साईडला होतो आहे आणि मग लोड उचलला जातो, that is load on the other side. This is the level of the lever of the third order. Okay, do you understand? Thank you.